आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मित्राचा शत्रू शत्रू असतो. सुग्रीव आमचा मित्र आहे. तू त्याच्यावर जो अन्याय केला आहेस तसंच तुझ्या पापाची शिक्षा देण्यासाठी मी तुझा वध करण्याची प्रतिज्ञा केली आहे. रघुवंशीय जेव्हा कुणाला वचन देतात तेव्हा प्राण गेले तरी ते वचन पूर्ण करतात. स्वतःच्या वचनाचं पालन करणं त्यांचा सर्वात मोठा धर्म आहे. तसंच त्यासाठी त्यांना निंदेला पात्र बनणंही मान्य आहे. वानरराज, आज मरणोन्मुख अवस्थेत असताना तुझ्या धर्म, सत्कर्म आणि नीतीचा हवाला देत आहेस. आपल्या स्वतःच्या जीवनात त्याच धर्म, सत्कर्म, न्याय आणि नीतीचा विचार तू स्वप्नातही नाही केलास. धर्म, अर्थ, काम आणि लौकिक सदाचार तू स्वतःच नाही जाणत आहेस. गुरूंच्या द्वारे धर्माबद्दल योग्य जाणून घेतल्याशिवायच आज तू मला धर्माविषयी उपदेश करत आहेस. माझी निंदा करताना तू मला निरागस बालकाप्रमाणे दिसतो आहेस. रावण तर केवळ काही दिवसांसाठीच लंकेश आहे. त्याची पापकर्म त्याच्या सर्व शक्तींना क्षीण करून त्याच्या मृत्यूला खूप समीप घेऊन आली आहेत. तत्पश्चात लंकेचं राजसिंहासन आपल्याला सांभाळावं लागेल. युद्धानंतर लंकेच्या प्रजेला एका धर्मपरायण राजाच्या द्वारे सुख आणि शांती देण्याची जबाबदारी जितकी आमची असेल तितकीच आपलीही असेल.
आलास तो तूच तो राम आहेस. आर्य कुल शिरोमणी श्रीराम, दशरथ नंदन, रघुकुल भूषण, ज्याच्या कीर्तीच्या पताका संपूर्ण आर्यावर्तात फैलावल्या आहेत तो तूच राम आहेस.
तू नीट ओळखलंस कपीवर. हेच आहेत मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम.
प्रथम भेटीच्या निमित्तानं किष्किंधापती वालीचा नमस्कार स्वीकार करशील.
हे धर्मध्वजाधारी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम, मला फक्त एवढंच सांग, कोणत्या मर्यादेचं तू पालन केलंयस राम? अडून लपून तू माझ्यावर वार केला आहेस. अशा प्रकारे वार करणं वीराचं काम नाहीये, हे तर भ्याडाचं काम आहे. या दुष्कर्मामुळे आपल्या वीरतेवर कलंक नाही लावलास राम. राम बोला, राम बोला, उत्तर द्या राम, उत्तर द्या.
हनुमान, यांचा बाण काढून टाक, यांची पीडा कमी होईल.
प्रभू.
खूप दया दाखवतोयस श्रीराम. एका गोष्टीचं उत्तर तर द्या. लढाई तर आम्हा दोघा भावांमध्ये होती. अशा वेळी लपून माझा वध करणं हाच आदर्श आहे का तुम्हा आर्यांचा? मला मारून आपल्या लोकांच्या सभेत निंदेला पात्र नाही ठरणार. माझं आणि तुमचं तर काहीच वैर नव्हतं राम. मग कोणत्या कारणाने हा सुग्रीव इतका प्रिय झाला आणि मी आपला शत्रू झालो?
धर्मासाठी अवतरला स्वामी, मारून मज तुम्ही साधिले काही. मी वैरी सुग्रीव प्यारा, अवगुण सांगा नाथ मग मारा. कारण सांगा नाथ मग मारा.
राम, मी का आपला शत्रू झालो?
मित्राचा शत्रू शत्रू असतो. सुग्रीव आमचा मित्र आहे. तू त्याच्यावर जो अन्याय केला आहेस तसंच तुझ्या पापाची शिक्षा देण्यासाठी मी तुझा वध करण्याची प्रतिज्ञा केली आहे. रघुवंशीय जेव्हा कुणाला वचन देतात तेव्हा प्राण गेले तरी ते वचन पूर्ण करतात. स्वतःच्या वचनाचं पालन करणं त्यांचा सर्वात मोठा धर्म आहे. तसंच त्यासाठी त्यांना निंदेला पात्र बनणंही मान्य आहे.
ram, सुग्रीवाशी मित्रता करण्यामध्ये रावणानं पळवून नेलेल्या आपल्या पत्नीची सुटका करण्याचा तुझा स्वार्थ नाही लपलेला, पण प्राण गमवण्याच्या भीतीनं पर्वताच्या घळीत तोंड लपून पडून राहणारा हा भेकड काय तुझी मदत करणार सांग? यासाठी तू किष्किंधापती बालीकडे आला असतास तर बघितलं असतास की मी आतापर्यंत त्या दुराचार्याला बांधून तुझ्या चरणावर टाकलं असतं. सीतेला त्याने सागराच्या अथांग तळाशी, आकाशात किंवा पाताळात कुठेही लपवलं असेल, मी सीता मातेला तुझ्या स्वाधीन केलं असतं. ज्या प्रकारे क्रूरतेने तू वालीचा वध केलायस, त्या अनितीला तू इतिहासात कधीही न्यायोचित नाही ठरवू शकणार. जो जन्म घेतो तो अवश्य मरतो, म्हणून मला मरणाचं दुःख नाही आहे. माझ्यानंतर सुग्रीवला राज्य मिळेल ते पण चुकीचं नाही आहे. चुकीचं हेच आहे की तू मला रणांगणात माझ्याशी वीराप्रमाणे युद्ध करून नाही मारलंस. मला अधर्मानं मारलायस तू. तू माझी निरपराध हत्या केली आहेस. तुझ्या या पापाचं प्रायश्चित्त कधीच नाही होणार रामा, कधीच नाही होणार.
वानरराज, आज मरणोन्मुख अवस्थेत असताना तुझ्या धर्म, सत्कर्म आणि नीतीचा हवाला देत आहेस. आपल्या स्वतःच्या जीवनात त्याच धर्म, सत्कर्म, न्याय आणि नीतीचा विचार तू स्वप्नातही नाही केलास. धर्म, अर्थ, काम आणि लौकिक सदाचार तू स्वतःच नाही जाणत आहेस. गुरूंच्या द्वारे धर्माबद्दल योग्य जाणून घेतल्याशिवायच आज तू मला धर्माविषयी उपदेश करत आहेस. माझी निंदा करताना तू मला निरागस बालकाप्रमाणे दिसतो आहेस.
तू स्वतः चपळ आहेस आणि चंचल चित्त असलेले अजित आत्मा वानर तुझे मंत्री आहेत. ज्याप्रमाणे एक आंधळा दुसऱ्या आंधळ्याला रस्ता दाखवतो, तसेच तुझे चपळ मंत्री तुला सल्ला देतात. मग तू धर्माचा विचार कसा काय करू शकतोस? धर्माच्या सूक्ष्म स्वरूपाला कसं समजू शकतोस? धर्माची गोष्ट तर दूरच राहिली. आपल्या मर्यादित सामर्थ्याच्या मस्तीत चूर राहून तू तर सामान्य लौकिक आचार व्यवहाराचा विचारही नाही केलास. मोठा भाऊ, पिता तथा गुरु तिघही एकसारखेच पूजनीय मानले गेलेत. त्याचप्रमाणे धाकटा भाऊ, पुत्र तथा शिष्य तिघही एकसारखेच मानलेत. पुत्राची पत्नी, भावाची पत्नी तथा बहिणीशी आपल्या कन्येप्रमाणे पवित्र संबंध ठेवणं सांसारिक, सामाजिक आणि नैतिक धर्म आहे. परंतु तू कधीही कोणत्याही मर्यादेचं पालन नाही केलंस. आपला छोटा भाऊ सुग्रीवावर अन्याय करून त्याचा दोष नसताना त्याला संकटात टाकलंस आणि त्याच्या जिवंतपणीच त्याची पत्नी रुमाला अधर्म आणि अनितीनं पत्नीप्रमाणे स्वतःच्या अधीन ठेवलंस. अशा पुरुषाचा वध करणंच त्याच्यासाठी योग्य दंड मानला आहे.
अनुज असुनी त्याची भार्या चोरीली, सून वा कन्या जशी तुझी होती. त्यावर ज्यांची नजर ते द्रोही, गुन्हे तुझे काही माफ न होती, गुन्हे तुझे काही माफ न होती.
जरी हे माझं पाप होतं तरी शासन करण्याचा अधिकार फक्त राजालाच असतो. तुला काय अधिकार होता न्यायाची जबाबदारी आपल्या हातात घेण्याचा?
अहंकारी वानरा, तुला हे माहीत असलं पाहिजे की पर्वत, जंगल आणि न्यायानं युक्त ही सारी पृथ्वी आम्हा शिवाकू वंशाच्या राजांची आहे. यावेळी शिवाकू वंशाचे राजा भरत आहेत. त्यांच्याच आज्ञेचं पालन करणारा आणि पवित्र शिवाकू वंशाचा वंशज या नात्यानं इथले पशु, पक्षी, नर, वानर सगळ्यांबद्दल दयाभाव ठेवणं किंवा त्यांना दंड देण्याचा अधिकार मला प्राप्त आहे. धर्मात्मा राजा भरत या पृथ्वीचे पालन करते आहेत आणि ते असताना कोणीही प्राणी धर्माविरुद्ध आचरण नाही करू शकत.
म्हणूनच आम्ही सर्व त्यांच्याच आज्ञेनं श्रेष्ठ धर्माप्रमाणे स्थिर राहून तुझ्यासारख्या धर्मभ्रष्ट पुरुषांना विधिवत दंड देतो. वाली, सत्पुरुषांचा धर्म अतिसूक्ष्म आहे. तो समजणं खूप कठीण आहे. इतकं जाणून घे, जर राजानं पाप्याला दंड दिला तर पापी तो दंड भोगून निष्पाप ठरतो. परंतु जर राजानं पाप्याला उचित दंड नाही दिला तर त्या दंडाचं फळ राजाला स्वतःला भोगावं लागतं. मनुस्मृतीमध्ये मनु महाराजानं पण हेच सांगितलं आहे. राजभीकृत दंडास्तु कृत्यो पापानी मानवाः निर्मला स्वर्गमायांती संतः सुकृती नौ पथा शासनात वापि मोक्षाद्वाह इस्तेनः पापात प्रमुच्यते राजात दुःशासन पापस्य तद्वापनौति किल्विषम. हे वानरराज, तुझे पाप केलं आहेस त्यानुसार तुझा वध सर्वतः धर्मानुसार उचित मानला जाईल.
हे दिव्य स्वरूप नरोत्तम, दुष्टपणा, अहंकाराचे पडदे माझ्या डोळ्यासमोरून दूर झाले आहेत. माझ्या आत्म्याचे अंतचक्षु उघडत आहेत. जणू आत्म्याने परमात्म्याला ओळखलेलं आहे. आपल्या अमोघ बाणाच्या पीडेच्या घावामुळे आणि अज्ञानाच्या आवेशामध्ये माझ्याकडून तुमच्याबद्दल अनुचित उद्गार बाहेर पडले, त्यासाठी क्षमा करा प्रभू. आपण तर परमार्थ तत्वाचे यथार्थ ज्ञानी आहात आणि मी धर्मभ्रष्ट प्राण्यांमध्ये अग्रगण्य आहे. हे कृपा सिंधू, माझा अंत मला चेतनाहीन करणार आहे. त्याआधी मला आपल्या चरणाची धूळ देऊन मला प्रायश्चित्त करू देत प्रभू. प्रभू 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 प्रभू
हे वानरराज, प्रायश्चित्त तर तुझं शिक्षा भोगूनच झालं. म्हणून सांगितलं आहे, राजाकडून शिक्षा भोगून माणूस परत पापहीन आणि पवित्र होतो. म्हणूनच राजन, तू आता निष्पाप आहेस, म्हणूनच अधीर नको होऊस. तुझ्या मनातून मृत्यूचं भय, संकट काढून टाक. आम्ही सर्व तुझ्या दीर्घायूची मंगलकामना करून तुझी सेवा आणि उचित उपाय करून तुझ्या प्राणांचं रक्षण करू.
प्रभू, आता रक्षण कशासाठी? जीवन तर परत परत मिळेल, परंतु या हातांनी मरण येऊन मोक्ष तर नाही मिळणार. हे रामा, असा मृत्यू परत नाही मिळणार प्रभू, परत नाही मिळणार.
जन्मा मागुनी जन्म चालत राही, अंत राम म्हणे येतच नाही. अंत राम म्हणे येतच नाही.
हे प्रभू, हे सगळं आपणच दिलेलं आहे. मी तर आपला आशीर्वाद घ्यायला आलो आहे. अंगद, हा सर्व यांच्या श्रीचरणाचा प्रताप आहे. यांच्या श्रीचरणावर नमस्कार कर वत्सा.
युवराज अंगद, भगवंत तुला सुखी, दीर्घायू तथा यशस्वी करो. किष्किंधापती महाराज सुग्रीव, भगवंत पुंडरीकाक्ष आपल्याला एक आदर्श प्रजावत्सल राजा होण्याचं यश प्राप्त करो. बसावं महाराज. महाराज, यावेळी आपलं प्रथम कर्तव्य आहे राज्यातील समस्त सामर्थ्यांचं संघटन.
त्याआधी माझं पहिलं कर्तव्य आहे देवी सीतेचा शोध घेणं, ज्यामुळे त्यांच्या सुटकेचा उपाय करता येईल.
आपण बरोबर बोललात महाराज सुग्रीव. आज आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य हेच आहे की चारही दिशांनी वहिनींचा शोध घेतला जावा.
परंतु या शोधासाठी ही वेळ योग्य नाहीये लक्ष्मण. पावसाला सुरुवात झाली आहे. चारही बाजूला नदी नाले भरून गेले आहेत. प्रवास संभव नाहीये. म्हणूनच 4 महिन्यात सर्व यात्रा स्थगित केल्या जातात. महाराज सुग्रीव, हे 4 महिने आपण आपलं नवराज्य सुव्यवस्थित करण्यात घालवा. त्यानंतर कार्तिक लागताच आपण सर्व वानरांना एकत्रित करून आमच्याकडे या. नंतर महाअभियानाचा श्रीगणेशा केला जाईल. हे 4 महिने आम्ही प्रसर्वन गिरीपर्वतावर निवास करू.
रणशूर वीरांनो, सैनिक जेव्हा युद्धाच्या दिशेनं पहिलं पाऊल उचलतो तेव्हा जगातील सर्व मोह माया सोडून पुढे चालत असतो. त्यावेळी त्याची सर्व नातीगोती मागे राहून जातात, इथपर्यंत की आयुष्याचा मोहही सोबत राहत नाही. तो मोह मायेची सारी बंधनं तोडून एका योग्याप्रमाणे केवळ एकाच लक्ष्यावर दृष्टी ठेवून पुढे चालत राहतो. सैनिकाचं युद्धात एकच लक्ष असतं, विजय. आपलं लक्ष ही विजयच आहे. परंतु कोणी एक प्राणी किंवा रावण नावाच्या कोणा एका शत्रूवरच नाही, तर अधर्मावर धर्माचा विजय, अनीतीवर नीतीचा विजय, अन्यायावर न्यायाचा विजय आणि असत्यावर सत्याचा विजय, हाच विजय आपलं लक्ष आहे आणि त्याच लक्ष्याच्या दिशेनं आपल्याला पुढे चालायचं आहे. युद्धात जिंकण्यासाठी दोन गोष्टी परमावश्यक आहेत, मनात उत्साह आणि हृदयात प्रभूवर विश्वास. म्हणूनच मनात उत्साह ठेवा आणि हृदयात हा विश्वास ठेवा की प्रभू सदैव धर्म आणि सत्याची साथ देतात, तेव्हा तुम्हाला कोणतीही शक्ती नाही हरवू शकणार. सेनापती नील, तुम्ही पथ ठरवणाऱ्या अग्रिम दलाला घेऊन पुढे चालावं, पण या गोष्टीपासून सावध राहा की पुढे चालणारी सेना कुठलंही गाव, नगर किंवा जनपथाच्या जवळून जाणार नाही, ज्यामुळे नागरिकांना कोणत्याही प्रकारची असुविधा होणार नाही. मार्गात कोणी उत्पात करणार नाही, कोणीही शिस्तभंग करणार नाही.
आपण निश्चिंत राहा प्रभू, आपल्या आज्ञेचं पालन होईल. आता निघण्याचा आदेश द्या.
जय भोलेनाथ, यशस्वी भव. जय माता भवानी.
जय भवानी.
दुरून पाहुनी उभे जे भ्राता, नेत्रामधुनी चैतन्य येता.
ram प्रभूची छबी धामा समही, राहे अवलोकी एकटक चरणांशी, एकटक चरणांशी.
हे नाथ, मी महाराज रावणाचा छोटा भाऊ बिभीषण आहे. हे देवतांचे रक्षका, माझ्यात सारे अवगुण आहेत. माझा जन्म राक्षस कुळात झाला आहे. माझं शरीर तामसी वृत्तीचं आहे, ज्याच्यामुळे स्वभावताच मला पापांची जवळीक करावीशी वाटते. हे सर्व असल्यानं मी आपल्या दर्शनासही पात्र नाही आहे. तरीही आपली यशोगाथा ऐकून आपल्याला भेटायला आलो आहे. प्रभू, आपण शरणागत वत्सल आहात. ज्याला आपल्याला शरण येता येईल त्याला जन्ममृत्यूच्या भयापासून मुक्तता मिळते. प्रभू, मला महाराज रावणानं अपमानित करून लंकेतून हाकलून दिलं आहे. मी त्यांना अधर्म आणि अनितीपासून वाचवण्यासाठी ह्या गोष्टीवर भर दिला होता की देवी सीतेला सन्मानपूर्वक आपल्याकडे पोचतं करावं आणि लंका व लंकेतील निर्दोष प्रजेला युद्धातील संहारापासून वाचवलं जावं. परंतु त्यांनी कोणत्याच प्रकारे ऐकलं नाही. मी माझा मुकुटही त्यांच्या चरणांशी ठेवला होता. त्यांनी त्यालाही लाथ मारून दूर फेकून दिला. आता मी अपमानित आणि दुखावला जाऊन आपला परिवार, घर, संपत्ती सगळं सोडून आपल्याला शरण आलो आहे. प्रभू, आपण शरणागत वत्सल आहात. माझ्यावर राग नका धरू प्रभू. माझं रक्षण करा प्रभू, माझं रक्षण करा.
आपण आमच्या शत्रूला सोडून आमच्याकडे आला आहात. आता आपण आमचे मित्र आहात, तेव्हा मित्राचं स्थान ग्रहण करा.
स्वामी, मी तर एक सेवक व्हायला आलो होतो. आपण मला मित्राचं स्थान दिलं. मी याच्या पात्र नव्हतो.
ही आपली विनम्रता आहे आणि हीच आपली महानताही आहे लंकेश.
लंकेश? प्रभू, लंकेश तर यावेळी महाराज रावण आहेत. आपण एका शरणार्थीला ही संज्ञा कशी दिलीत?
रावण तर केवळ काही दिवसांसाठीच लंकेश आहे. त्याचे पापकर्म त्याच्या सर्व शक्तींना क्षीण करून त्याच्या मृत्यूला खूप समीप घेऊन आली आहेत. तत्पश्चात लंकेचं राजसिंहासन आपल्याला सांभाळावं लागेल. युद्धानंतर लंकेच्या प्रजेला एका धर्मपरायण राजाच्या द्वारे सुख आणि शांती देण्याची जबाबदारी जितकी आमची असेल तितकीच आपलीही असेल. तुमच्या प्रजेचं हित तुम्हाहून अधिक इतर कोणाच्या मनात असेल?
आणि खरी गोष्ट ही आहे प्रभू, की मी आपल्या मंत्र्यांच्या संमतीने आपल्या शरणार्थ ह्याच आशेने आलो आहे की लंकेच्या निर्दोष प्रजेच्या वतीनं आपल्याकडे दयेची भीक मागू. कोण्या एका पाप्याच्या पापामुळं साऱ्या प्रजेला हा दंड भोगावा लागू नये.
मित्रा, आम्ही तुझ्या प्रजावत्सलतेची प्रशंसा करतो. आम्ही तुला वचन देतो की आमच्या सेनेचा कोणीही सैनिक लंकेच्या कोणाही निर्दोष नागरिकास इजा नाही करणार. उलट माझी सेना तुमच्या प्रजेचं रक्षणच करेल. आम्ही केवळ त्यांचाच संहार करू जे युद्धाच्या इच्छेनं आमच्या समोर येतील.
मी लंका रहिवाशांच्या वतीनं कोटी कोटी धन्यवाद देतो. आपण आपल्या सेवकाबरोबर त्या सगळ्यांना निर्भय करून टाकलं. आपल्याहून मोठा दानशूर कोण असू शकेल? प्रभू, हीच दयाबुद्धी कायम ठेवा.
मित्रा, तू आमच्याकडे आश्रय मागायला आला आहेस. आम्ही तुला लंकेश म्हटलं आहे. आमच्या बाणाप्रमाणेच आमचे शब्दही अमोघ आहेत, जे खोटे नाही होऊ शकत.
रावणानं तुझ्या मुकुटाला लाथ मारून दूर फेकला आहे. त्याच्याऐवजी आम्ही तुला राजमुकुट घालू. महाराज सुग्रीव, तुम्ही समुद्राचं पवित्र जल मागवा. सागरात समस्त तीर्थांच्या पाण्याचा समावेश आहे. आपल्या सेनेच्या समोर त्याच पवित्र जलानं आम्ही लंकेचे भावी नरेश महाराज बिभीषणांचा राज्याभिषेक करू.